नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त सोप्या पद्धतीने आमरस पुरी बनवणार आहोत. आमरसची तुम्हाला ट्रिक्स दाखवते. इथे 2 आंबे घेतलेले आहेत, हापूस आंबा आहे. मस्त असं पहिले आपण त्याला पाण्यात टाकायचे आहेत, जेणेकरून त्याच्यानंतर आपल्याला त्रास होऊ नये म्हणून पाण्यात ठेवायचं आहे. इथे मस्त असे डीप करून ठेवलेले आहेत पाण्यामध्ये, अगदी 10 ते 15 मिनटं तरी आपण ठेवायचं पाण्यामध्ये. त्याच्यानंतरच आपण काढून घ्यायचे. आता 15 मिनटं झालेली आहेत. आता हे आंबे मी एक एक काढून घेतलेले आहे, छान स्वच्छ धुतलेले आहेत, पुसून घ्यायचे आहेत आणि साईडला ठेवूया आपण. अशा पद्धतीने मी दोन्ही आंबे मस्त असे पुसून घेते. तुम्हाला ते किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे ते तुम्ही ठरवायचं आणि तसं घ्यायचे. मी आता एवढेच घेतलेले आहेत. मस्त आता आपण इथे पहिले कट करायचं आहे. कट करून का घ्यायचे तर आतमध्ये खराब वगैरे असतील तर ते आपल्याला कळायला पाहिजे, त्यासाठी पहिले मुळे आपला शेंड्याचा जो भाग असतो तिथे आपण कट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जी कोय असते त्याच्याबरोबर कट करायचं आहे. आता इथे मस्त असे दोन्ही साईडने पहिले व्यवस्थित आपण कट करून घ्यायचं आहे. इथे मला वाटलं काळा डाग आहे पण ते नाही, आतमध्येच आहे. पण एका दुसऱ्या साईडने बघा थोडासा खराब होता मधोमध, त्यासाठी कट करून घेतले ना तर आपल्याला पटकन कळते. डायरेक्ट जर सोलून वगैरे घेतले आपण साल काढून तर आतमध्ये खराब आहेत की नाही ते आपल्याला कळणार नाही. त्यासाठी आता इथे मस्त हा आपला आंबा छान निघाला. अशा पद्धतीने आता हे आंबे घेतलेले आहेत. खाली एक भांडं घ्यायचं कोणतंही, त्याच्यावर ही जाळी ठेवायची आपण. ही आता माझ्याकडे पुरणाची जाळी आहे, तुमच्याकडे ते सॉसची वगैरे जाळी असेल तेही वापरू शकता. त्याच्यामध्येही मस्त अशी आपण छान असं आमरस तयार करू शकतो. अगदी मिक्सरला न वापरता आपण इतक्या सोप्या पद्धतीने आपण आमरस तयार करू शकतो. अगदी मस्त दाटसर होतो आमरस, घट्टसर असं. थोडंसं प्रेस करून वरच्या साईडने आणि छान आपण घासून घ्यायचं आहे चाळणीवर, जसं आपण पुरण घासतो ना तसं. पण ते पुरण आपल्याला काहीतरी भांडं लागतं, तांब्या किंवा काहीही असेल. पण इथे मस्त हाताने आपण पटकन बघा एक साल हे करायला आपल्याला एखाद मिनिट पण लागला नसेल आणि मस्त साल प्रॉपर आतमध्येपर्यंत जी साल फक्त साल राहते, जास्त वायाही जाणार नाही आपला आंबा. अशा पद्धतीने आता इथे मी सगळा आमरस काढून घेते. नंतर अशाच पद्धतीने आपण कोयीही घासून घ्यायची आहे, की कोयला हे पण जास्त असतो आंब्याचा गर, त्यामुळे तोही आपण छान घासून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी मस्त 2 ते 3 आंब्याचा छान रस काढून घेतलेला आहे. आणि इझिली आहे ना, जास्त मेहनत न वापरता आपल्याला पटकन आंब्याचं पहिले आपण सोलून किंवा त्याचे पीसेस करायचे, त्याच्यानंतर मिक्सरला वगैरे लावायचं तर नाही, असं पटकन होतं. आता इथे मी कोय घासून घेतली होती, त्याच्यामुळे हे जास्तचा जाड जाड असा पल्प आहे, तो आता मी चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेते. स्मॅश म्हणजे चमच्याच्या साहाय्याने त्याचे रेषेस वगैरे असतात ना, त्याच्यामुळे आपण तो गाळून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. थोडंसं प्रेस केलं की सगळं निघून जातं, मस्त असं जास्त वायाही जात नाही. तुम्ही इथे पाहू शकताय. आता इथे वरतून झालेलं आहे, खालचंही त्याला चिकटलेला असतो तो भाग आता आपण चमच्या साहाय्यानेच काढून घ्यायचं आहे मस्त असं. आता इथे सगळं तयार झालेलं आहे आणि पल्प तुम्ही पाहू शकता मस्त दाटसर आहे. मिक्सरला जर लावला तर तो मस्त छान असा पातळ थोडासा होतो नाही म्हटलं तरी, पण अशा पद्धतीने बनवला तर तुम्ही पाहू शकता याचं कन्सिस्टन्सी किती भारी आहे ना. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी जवळपास अर्धा चमचाभर वेलची पूड, कारण का माझी क्वांटिटी कमी आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आपलं वेलची पूड आणि साखर ॲड करायची. साखर केव्हा ॲड करायची, तुम्ही आंबा थोडासा चाकून बघायचा किती गोड आहे. जर जास्त प्रॉपर गोड असेल तर साखर टाकायची अजिबात गरज लागणार नाही. आता मी चाखून बघितलं तर थोडासाच गोड होता, म्हणजे कमी गोड होता थोडा, त्याच्यामुळे मी 2 ते 3 चमचे साखर ॲड केलेली आहे. मिक्स करायचं आहे. आता इथे 1 ते 2 मिनटं थोडंसं फेटलं की आपण मिक्स होते साखर, जास्त वेळ लागत नाही. चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि चिमूटभर आपलं केसरचे धागे टाकलेले आहेत. केसरचाही स्वाद खूप सुंदर उतरतो आमरसामध्ये आणि खायला खूप टेस्टी लागतो. आता इथे साखर प्रॉपर वितळल्यानंतर तुम्ही पाहू शकता कन्सिस्टन्सी मस्त आहे ना. थोडीशी मगाशी घट्ट होती, ती आता प्रॉपर झालेली आहे जशी पाहिजे तशी. आता इथे मी पुऱ्या करायला घेते. आमरस तर आपला तयार झालेला आहे. आता मी नॉर्मल कणकेचं आपलं लाटून घेतलेलं होतं, पीठ मळून वगैरे घेतलेलं, चपातीही लाटून घेतलेली मोठीच्या मोठी. त्याच्यानंतर एखादं भांडं झाकणं वगैरे घ्यायचं डब्याचं वगैरे आणि त्याच्याने असे कट मारून घ्यायचे थोडेसे, आपण थोडंसं प्रेस करून, आणि छान अशा आपल्या गोल गोल पुऱ्या तयार होतील. इकडे पुऱ्या काढते तोपर्यंत मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे साईडचा जो भाग आहे एक्स्ट्राचा ते काढून घ्यायचे, मधल्या पुऱ्या एका साईडला ठेवायच्या आणि पुन्हा त्या लाटून घ्यायच्या आणि त्याच्याही पुन्हा तशाच पुऱ्या तयार करून घ्यायच्या. आता इथे तेलही गरम झालेलं आहे, पुरी टाकली आहे आणि थोडंसं प्रेस करत करत तुम्ही पाहू शकता पुरी मस्त अशी टम्म फुगली गेली आहे. अशाच याच्यामध्ये दोन्ही साईडने आपण छान खरपूस अशी भाजून घ्यायची पुरी. मस्त कलर चेंज, ब्राऊन कलर दोन्ही साईडला येईल तोपर्यंत आपण पुरी भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे मस्त अशी. आमरस पुरी तर आजकाल सगळ्यांनाच आवडतं आणि इझी आहे घरी बनव. बाहेर एवढं खाण्यापेक्षा महागाचं आपण घरीच पटकन असं बनवू शकतो, जास्त टाईमही लागत नाही. आताच बघा ना किती टाईम लागला, पटकन झाला. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये आपला आमरस तयार झाला. त्याच्यानंतर पुऱ्याही तयार होत आहेत इथे आपल्या. एकदा पुऱ्या सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपण लाटून सगळ्या प्रॉपर काढून घ्यायच्या, नंतर एकदाच तळायला घ्यायच्या. आणि मस्त असं इथे आता आपल्या सगळ्या पुऱ्या तयार तळून घेतलेल्या आहेत. आता प्लेटिंग करूया आपण. मस्त वाटीमध्ये आमरस काढलेला आहे आणि तो मधोमध ठेवलेला आहे प्लेटमध्ये.
त्यानंतर मस्त टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या तयार केलेल्या आहेत, त्या ठेवायच्या आहेत साईडने. आणि आपली थाळी इथे तयार झालेली आहे. मस्त अशी आमरस पुरी तुम्हाला कशी वाटली? मस्त ना? बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल नक्कीच. या गरमीच्या सीझनमध्ये मस्त मी पहिल्यांदाच आंबे आणून छान असा आमरस बनवलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि घरच्या घरी आमरसपुरीचा स्वाद घ्या. कशी वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, कशी वाटली ही रेसिपी माझी? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.